Kalyan पूर्व येथील वालधुनी परिसरात एप्रिल महिन्यामध्ये एका घरात घरफोडी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून बेडरूम व किचनमधील कपाट उचकटले आणि बारा लाख एकोणसत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीसीटीव्ही फुटेजद्वारे आरोपींचा शोध सुरू केला. आरोपी हा लाल काळ्या रंगाच्या स्कूटीवरून आल्याचे निष्पन्न झाले. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा मार्ग काढला असता ते नालासोपारा परिसरात लपले असल्याचे उघड झाले. पोलिसांनी सापळा रचून मुख्य आरोपी शाजिद अकबर शेख वय वर्ष चौतीस याला अटक केली. त्याची चौकशी केल्यावर त्याने त्याचे साथीदार सावेश शेख आणि चोरीच्या मालाची विल्हेवाट लावणारे ऋषिकेश चौधरी व प्रीती कदम यांची नावे सांगितली. पोलिसांनी लगेचच ऋषिकेश चौधरी आणि प्रीती कदम यांना अटक केली, तर सावेश शेख अद्याप फरार आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणामधील एकूण मुद्देमालाची किंमत सुमारे सोळा लाख पन्नास हजार हस्तगत केले आहे.
हद्दीमध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक घरफोडीची घटना घडली होती. त्याच्यामुळे जवळजवळ तेरा लाखापर्यंतचा मुद्देमाल, त्यामध्ये सोन्या चांदी आणि काही रोख रक्कम त्याच्यामध्ये गेली होती. आपलं त्याच दिवसापासून आपले टीम जे आहे त्याच्यामध्ये वर्कआउट करत होत्या महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या, आणि तिथले जे डी बी स्टाफ असेल आणि तिथले सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत त्यांनी अतिशय त्याच्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून साडेसात लाखापर्यंत मुद्देमाल, त्या मुद्देमालामध्ये शंभर ग्रॅम सोन्याची लगड जप्त केलेली आहे, एक किलो चांदी जप्त केलेली आहे, त्याच्यामध्ये काही चांदीचे कॉइन्स आहेत, त्यानंतर चांदीच्या विटा आहेत, अशा प्रकारे त्यामुळे आणि काही रोख रक्कम असा जवळजवळ साडेसात लाखापर्यंतचा मुद्देमाल जो आहे तो मुद्देमाल त्या टीमकडून रिकव्हर केलेला आहे. आणि यातले जे आरोपी आहेत या आरोपीच्या वरती पण यापूर्वी जे काही गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने इतरही गुन्हे त्याच्याकडून आम्हाला उघड होण्याची आमची शक्यता असल्यामुळे त्याचा सुद्धा आम्ही पोलीस रिमांड करून आम्ही तपास सुरू आहे. या टीममध्ये पूर्ण आपला ए पी I हे घरफोडी करत होते. रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस घरामध्ये कुणी नाही पाळत ठेवून, ज्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस कुणी नसेल अशा वेळेस ठिकाणी ते घर फोडून दरवाजा वाटे किंवा खिडकी वाटे त्यामुळे प्रवेश करून कपाटामध्ये असलेले किंवा तिजोरीमध्ये असणारे काही सोने किंवा चांदी असेल त्या ठिकाणाहून ते काढून त्या ठिकाणी चोरी करत होते. अशा प्रकारचा गुन्हा हा एप्रिल महिन्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशन दाखल होता आणि त्या गुन्ह्यात तपास करत असताना आपल्या टीमला हे यश मिळालेलं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.